जिल्हा सामान्य रुग्णालयात दिव्यांगांसाठी स्वतंत्र खिडकी स्थापन करण्यासाठी युद्ध पातळीवर काम सुरू. अतिरिक्त जिल्हा चिकित्सक डॉक्टर RG Gadekar. जिल्हा सामान्य रुग्णालयात सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे बैठक संपन्न. आज दिनांक 27 मे रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा सामान्य रुग्णालयात दिव्यांगांसाठी स्वतंत्र खिडकी, दिव्यांग तपासणीसाठी बुधवार आणि गुरुवार 2 दिवस देण्यात यावेत, अशा विविध मागण्यांसाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं जिल्हा सामान्य रुग्णालय जिल्हा चिकित्सक राजेंद्र पाटील यांना निवेदनाद्वारे मागणी केली होती. सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीला सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शिवसेना सेल जिल्हाध्यक्ष लक्ष्मी भुतडा, जगदीश सातपुते, अनिल महापुरे, सविता बोराडे आदींची उपस्थिती होती. अतिरिक्त जिल्हा चिकित्सक डॉक्टर RG Gadekar बोलताना म्हणाले, परतूर आणि अंबड जिल्हा ग्रामीण रुग्णालयात दिव्यांगांची तपासणी केली जाते. दिव्यांगांसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात स्वतंत्र खिडकी स्थापन करण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू असल्याची प्रतिक्रिया अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर RG Gadekar यांनी दिली आहे.
सर, आता कशा पद्धतीने दिव्यांगाचे प्रश्न सोडवणार?
आम्ही दर बुधवारी जिल्हा रुग्णालय जालना येथे दिव्यांग व्यक्तींसाठी त्यांची तपासणी व त्यांना प्रमाणपत्र देण्याचा आमचा दर बुधवार, प्रत्येक बुधवार हा वार दिलेला आहे. आणि या दिवशी जेवढेही दिव्यांग व्यक्ती येतील त्या सर्वांची आमचे तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत तपासणी होते व त्यांची त्या ठिकाणी तपासणी होऊन त्यांची ऑनलाईन रजिस्ट्रेशन होऊन सर्टिफिकेट दिल्या जाते. आणि जे ग्रामीण भागामध्ये आहेत, अंबड उपजिल्हा रुग्णालय तसेच परतूर ग्रामीण रुग्णालय येथे सुद्धा दर महिन्याला 2 दिवस आमच्या येथील स्पेशालिस्टचे डॉक्टर त्या ठिकाणी जाऊन तिथल्या दिव्यांग व्यक्तींची तपासणी करून त्या ठिकाणी सुद्धा त्यांना दिव्यांग व्यक्तींचे प्रमाणपत्र दिले जाते.
दिव्यांगासाठी स्वतंत्र खिडकी स्थापन करण्यात यावी अशी देखील सकल दिव्यांग सामाजिक संघटनेने मागणी केलेली आहे. याकडे तुम्ही आता कशा पद्धतीने मागणी सोडवणार?
हा, अशा प्रकारचे निवेदन आमच्या कार्यालयाला प्राप्त झालेलं आहे आणि त्यांच्यासाठी दिव्यांग व्यक्ती असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असेल यांना वेगळ्या लाईनद्वारे रजिस्ट्रेशन व्हावं यासाठी आमचे माननीय जिल्हा शल्य चिकित्सक सर आणि आमचे ज्येष्ठ अधिकारी यावर युद्ध पातळीवर आमचे प्रयत्न चालू आहेत.